आणि समोर गणपतीचं मंदिर आहे. नेमकं ह्या सगळ्या याच्यामध्ये आमचं संकट जाणार की नाही जाणार, मला असं वाटतं की एकंदरीत शेतकरी जोपर्यंत जातीपाती धर्मातून बाहेर निघत नाही, पक्षाच्या गुलामीतून बाहेर निघत नाही, तोपर्यंत शेतकरी, कष्टकरी, कामकरी, आमचा कामगार असेल, शेतकरी असेल, तो या विवंचनेतून बाहेर जाणार नाही. मंदिरात पूजा पाठ सगळं होईल, पण तुम्ही एकत्र आल्याशिवाय देवही पावणार नाही. अशी सगळी अवस्था मी राहुलला विचारत होतोय का आजूबाजूला सगळी शेती शेतकऱ्याची होती, तिथे कंपन्या उभ्या झाल्या, कमी भावात शेती घेतली आणि आता कमी भावात कामगार सुद्धा वापरल्या जातं. म्हणजे शेती कमी भावात घेतली आणि कामगार सुद्धा कमी भावात घेतलं जातं, लावलं जातं. याचंच कारण आहे, हे विषमतेचं प्रतीक आहे. कारण आम्ही जातीपातीत भांडतोय आणि म्हणूनच आम्ही पाहतोय कंपनीवाले आमच्या उरावर बसतात. त्याचं कारण आम्ही शोधलं पाहिजे आणि याच्यावरच हातोडा मारायसाठी 28 तारखेला आपण नागपूर घेरणार आहोत. मुख्यमंत्र्याचं गाव चारही बाजूला घेतल्याशिवाय आणि जोपर्यंत कर्जमाफी होत नाही तोपर्यंत बच्चू कडू एक पाऊल सुद्धा मागे पुढे हटणार नाही, हे सांगायला मुद्दा म्हणून तुम्हाला आलो आहे मित्र हो. आम्ही पाहतोय लढाई फार कठीण आहे आणि सध्या महाराष्ट्रामध्ये जातीपाती धर्माच्या राजकारणामध्ये शेतकऱ्याचं आंदोलन हे टिकवणं आणि ते करणं फार कठीण आहे. कारण जातीच्या आणि धर्माच्या राजकारणात लोक गर्दी करू शकतात, पण शेतकरी म्हणून आम्ही एकत्र होऊ शकत नाही. हे आताची शोकांतिका नाही तर शरद जोशी पासून आपण पाहतोय. आणि तरी सुद्धा आपण सर्वजण हिंमत करून ही लढाई लढायची आहे. कांद्याचे भाव 2300 रुपये होतं ऑगस्ट मध्ये आणि आता 800 विकावं लागतं. नाफेड 1500चे भाव जाहीर करतं, म्हणजे कांदा 4000वर कधी जाईल हे स्वप्नच राहील की काय अशी अवस्था आहे. त्याचं कारण सुद्धा आमची एकोपा नसल्यामुळं ते सुद्धा आम्हाला भोगावं लागतं. एका इकडे प्रचंड पैसा आहे, सरकारजवळ पैसा नाही अशातली गोष्ट नाही आहे, पण तो काही पैसा कुठं वाटायचा हे सरकारनं पहिलेच ठरवलेलं आहे. तो शेतकऱ्याच्या बाजूनं कधी झुकणार नाही. आम्ही पाहतोय का आता सगळं मराठवाडा वाहून गेला आणि 31,000चं पॅकेज मुख्यमंत्र्यांना जाहीर केलं. त्या 31,000 मध्ये 10,000 कोटी रुपये हे फक्त रस्त्यासाठी आहे. म्हणजे नुकसान झालं शेतकऱ्याचं आणि पॅकेज दिलं मात्र सडकीवर, तेही ठेकेदारातून कमिशन खाण्यासाठी. 5 ते 7,000 कोटी रुपये विम्यातून म्हणजे कंपनीच्या माध्यमातून भेटणार आहे, त्याची बेरीज मुख्यमंत्र्यांना 31,000 कोटीच्या पॅकेजमध्ये टाकली. म्हणजे केवढी बदमाशकी आहे, कशी बनवा बनवी आहे ते पहा. एमआरजीएस मधला जे काही तरतुदी केल्या त्या आम्ही पहिल्या 10 वर्षापासून त्या सगळ्या तरतुदी आहेत, वेगळं काहीच केलं नाही. फक्त तोंडातून आता सांगितलं, GR जुनेच आहे पण सांगितलं मात्र आता अशा सगळ्या व्यवस्थेमध्ये आज आपण जर पाहिलं तर मिळून मिळून एका एकरा माग 4 ते 5 हजार रुपये भेटणार. यांच्यापेक्षा कमी ताकदीचं सरकार जे पंजाबचं आहे, 2.5 लाख कोटीचं बजेट आणि 50,000 रुपये पर हेक्टरी दिलं. आमचं 7.5 लाख कोटीचं बजेट आम्हाला मात्र 10,000च्या आत भेटलं. याच्यावरून सरकारची मानसिकता हे आपण लक्षात घेतली पाहिजे. तेलंगणा कुठलंही नुकसान न होता प्रत्येक पिकामाग एका एकराला 5,000 रुपयाचं अनुदान देतं. ऊन, वारा, पाऊस काही कुठलाही कारण नसताना सुद्धा जर तेलंगणाचं सरकार 3.5 लाख कोटीच्या बजेटमध्ये आमच्या प्रत्येक शेतकऱ्याला एकरा माग 5,000ची जर तरतूद करत असेल तर एका हेक्टर माग 5 आणि 5 10 15,000 रुपये देतं. आणि आमचं सरकार आम्ही सांगतोय का शेत वाहून गेल्यानंतर सुद्धा आम्ही 5,000च्या वरती देत नाही. याच्यावरून मुख्यमंत्र्याची मानसिकता ग्रामीण भागाला सुखी करण्याची नाही आहे. शहरं फुगले पाहिजे आणि गावातला माणूस गरीब झाला पाहिजे. गावातला माणूस गरीब झाला मग कंपनीला मोफत कामगार भेटन, कमी भावाचा कामगार भेटन, श्रीमंत माणसाच्या घरची भांडी घासायची व्यवस्था होईल, जोडप्यासहित शहरात येणारी व्यवस्था वाढलेली आहे. आज जर तुम्ही पाहिलं का या कंपनीत कुठले माणसं आहे तर ते सगळे गाव खेड्यातले आहे, जिथं दुष्काळ.